नमस्कार मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पिवळ्या आणि केसरी रंगाच्या रेशन कार्ड धारकांसाठी राज्य सरकारकडून मोठा दिलासा देण्यात आला आहे. यंदाच्या दिवाळीत सरकारच्या माध्यमातून बारा वस्तू अगदी मोफत किंवा फक्त शंभर रुपयामध्ये देण्यात येणार आहेत. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून जवळपास एक कोटी सत्तर लाख कुटुंबांना याचा थेट फायदा होणार आहे. मित्रांनो, दिवाळी अगदी काही दिवसावर आली आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने गरीब व शेतकरी वर्गाला दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. ज्या नागरिकांकडे पिवळा आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्या कुटुंबांना या दिवाळीत फक्त शंभर रुपयामध्ये गहू, तांदूळ आणि इतर बारा महत्त्वाच्या वस्तूंचा शिधा मिळणार आहे. मागील वर्षाप्रमाणे यंदाही दिवाळी गोड करण्यासाठी सरकारने योजना सुरू ठेवली आहे. मात्र यंदा आर्थिक परिस्थिती लक्षात घेता काही बदल करण्यात आले आहेत. आता मित्रांनो, पाहूया या योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे. सरकारने यासाठी काही स्पष्ट पात्रता निकष निश्चित केले आहेत आणि फक्त तेच नागरिक या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. पहिली अट, तुमच्याकडे पिवळा आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. दुसरी अट, रेशन कार्डची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली असावी. आणि तिसरी अट, तुमचं रेशन कार्ड सक्रिय असावं आणि तुम्ही दर महिन्याला गहू व तांदूळ घेण्याचा लाभ घेत असाल. जर या तिन्ही अटी तुम्ही पूर्ण करत असाल तर यंदाच्या दिवाळीत तुम्हालाही गहू, तांदूळ आणि इतर बारा वस्तूंचा लाभ मिळणार आहे. आता मित्रांनो, या योजनेचा लाभ कोणत्या जिल्ह्यातील नागरिकांना मिळणार आहे ते पाहूया. यंदा सरकारने संपूर्ण राज्यात नव्हे तर फक्त दहा निवडक जिल्ह्यांमध्येच ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. कारण यावर्षी अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान आणि राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन सर्वात गरजू जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. या जिल्ह्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. नांदेड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, जालना, भंडारा आणि बीड या सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकरी आणि गरीब नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सरकारने या जिल्ह्यांना प्राधान्य दिलं आहे. मित्रांनो, दिवाळीच्या निमित्ताने राज्य सरकारकडून पिवळ्या आणि केशरी रंगाच्या रेशन कार्ड धारकांसाठी खास भेटवस्तूंचं पॅकेज देण्यात आलंय. या योजनेअंतर्गत एकूण बारा वस्तूंचा समावेश आहे आणि या वस्तू घरातल्या रोजच्या गरजेच्या आहेत. गहू, तांदूळ, उत्तम प्रतीचा रवा, तेलाच्या पिशव्या, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, गॅस सिलेंडर आठशे तीस रुपये अनुदानासह, साखर, शेंगदाणे, मिठाचा पुडा, मैदा आणि सगळ्यात शेवटी मिठाईचं खास पॅकेट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वस्तूची बाजारातील एकूण किंमत साधारणपणे दोन ते तीन हजार इतकी आहे, पण सरकारने ही संपूर्ण किट पात्र नागरिकांना फक्त शंभर रुपयामध्ये देणार आहे. ही एक प्रकारे सरकारकडून दिवाळीची गोड भेटच आहे. मित्रांनो, आता या योजनेबाबत काही महत्त्वाच्या सूचना काळजीपूर्वक ऐका. सर्वात पहिली गोष्ट, पांढऱ्या रंगाच्या रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यांनी अजून ई के वाय सी पूर्ण केलेली नाही किंवा दर महिन्याला नियमित धान्य घेत नाहीत अशा कुटुंबांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि तिसरी गोष्ट, या योजनेतील सर्व वस्तूंचं वितरण संबंधित जिल्ह्यांमधील रेशन कार्ड दुकानामार्फत केलं जाणार आहे. म्हणूनच कोणत्याही प्रकारचा गैरसमज होऊ नये म्हणून या नियमांचं पालन करणं अत्यावश्यक आहे. मित्रांनो, पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असणाऱ्या शेतकरी व गरजू कुटुंबांसाठी ही दिवाळी आनंदाची ठरणार आहे. सरकारच्या या नियमामुळे जवळपास एक कोटी सत्तर लाख कुटुंबांना दिलासा मिळणार आहे. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची बातमी प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल. आणि शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा शेती व सरकारी योजनांचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.